नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. निवडणुकीनंतर शिंदे सरकार बरखास्त होणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुतीचे सरकार बरखास्त केले जाईल. त्यानंतर भाजप स्वबळावर विधानसभा निवडणुकीला सामोरे जाईल, असा मोठा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. केंद्रीय मंत्री म्हणून नारायण राणे यांनी कोणते दिवे लावले, असा बोचरा सवालही त्यांनी या प्रसंगी विचारला. लोकसभेच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात विनायक राऊत व भाजप उमेदवार नारायण राणे यांच्यात चुरशीची लढत होणार आहेत. गत दोन लोकसभा निवडणुकात नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे यांचा सपाटून पराभव झाला होता. पण यावेळी स्वतः राणे मैदानात असल्यामुळे या मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी या निवडणुकात आपला विजय निश्चित असल्याचा दावा करत लोकसभा निवडणुकीत तर महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार बरखास्त होणार असल्याचे सांगितले आहे. खासदार विनायक राऊत म्हणाले की लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील गद्दारांचे सरकार पूर्णपणे बरखास्त होईल. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू जाईल. विशेष आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिंदे गटाला बाहेर फेकेल. एवढेच नाही तर अजित पवारांना देखील कार्यक्षेत्राबाहेर फेकले जाईल. त्यानंतर भाजप स्वबळावर निवडणूक लढेल. अर्थात भाजप एकनाथ शिंदे व अजित पवार या दोघांनाही लटकणार आहेत, असे ते म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.